थोर कीर्तनकार वैकुंठवासी परमश्रद्ध श्रद्धेय परम आदरणीय जगन्नाथांना पवारांच्या कीर्तनामध्ये ऐकलेला हा प्रसंग आहे. अण्णांनी एकदा असं सांगितलं होतं की वारकरी संप्रदायाची आपली ही जर सगळी इमारत पाहिली तर ही इमारत पाच तत्वांवर उभारलेली आहे. जसं मानवी शरीर हे पंचमहाभूतांपासून निर्माण झालेलं आहे, तशीच ही वारकरी संप्रदायाची इमारत सुद्धा पाच तत्वांपासून निर्माण झाली. अण्णा असं सांगायचे की ही पाच तत्व मग कुठली? यामधलं पाचवं तत्व जे आहे ते पाचवं तत्व म्हणजे दास्यत्व हे तत्व आहे. दास्यत्व, ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा दास्यत्व, दास बनून राहणं ही वारकरी संप्रदायाची इमारतीचा इमारतीचा पाचवा पाचवा तत्व आहे. आणि ह्या दास्यत्व या तत्वाचा विस्तार, दास्यत्व या तत्वाला तत्वाचा अंगीकार घेऊन जर कोणी आयुष्यभर कार्य केलं असेल तर जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचे परमप्रिय भक्त सद्गुरू श्री निळोबाराय महाराजांनी हा विस्तार केला. मी असं थोडंसं अभिनिवेशाने म्हणतो की यातले एक एक गुण जे आहेत, एक एक तत्व जे आहेत ते एकेका संतांच्या आश्रयाला गेलेत. संतांनी त्या तत्वाचा आश्रय केला नाही तर ते तत्व संतांच्या आश्रयाला गेलेत. दास्यत्व हे जे तत्व आहे ते दास्यत्व तत्व निळोबाराय महाराजांच्या आश्रयाला गेलं. बरं, निळोबाराय महाराजांचं एकंदरच आपण जर आयुष्य पाहिलं, चरित्र पाहिलं तर सगळं चरित्र हे दास्यत्वाच्या दृष्टिकोनातून पुढे जाणार आहे. पाचवं तत्व आपण पाहिलं दास्यत्व. वारकरी संप्रदायाचं तत्व, चौथं तत्व जर असेल तर ते म्हणजे वैराग्य हे तत्व आहे. आणि वैराग्य हे तत्व आश्रयाला गेले जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांच्या आश्रयाला. तुकोबारायांचं एकूणातच आपण आयुष्य पहा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अवतार कार्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी काय केलं असेल तर वैराग्य संपन्न आपण त्यांना म्हणतो. वैराग्य हे आपल्या हाती घेऊन, वैराग्याची शिला आपल्या हाती घेऊन जगद्गुरु तुकाराम महाराजांनी संपूर्ण विचरण या जगतामध्ये केलं. वैराग्य किती प्रकारचं आपल्या सर्वांना पाठातले अभंग आहेत. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरी या दुष्काळे क्रीडा केली, अनुतापे देवा राहिलो चिंतन, झाला हा वमन संसार. संसारामध्ये अडचणी आल्या म्हणून रडणारे आपण एकीकडं आणि संसाराचा दिवाळ निघालं नंतर सुद्धा सुखाने त्याला समोर जाणारे जगद्गुरु तुकोबाराय एकीकडं. तुकोबाराय हे वैराग्य हे तत्व घेऊन पुढे गेले. वैराग्य हे तत्व जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आश्रयाला आलं आणि वैराग्याने विचरण करत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपलं अवतार कार्य सदेह वैकुंठ गमनापर्यंत संपवलं. पुढेही जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा जर काही असेल तर त्या एखाद्या व्यक्तीने गाथा वाचावा आणि गाथा वाचून त्यानं वैराग्य संपन्न न व्हावं हे आश्चर्यच आहे. तुकोबारायांचा गाथा त्याचं पारायण केल्यानंतर, त्याचं अनुचरण केल्यानंतर, त्याची उपासना केल्यानंतर असा एखादा विरळाच पुरुष असेल की त्याच्या अंतःकरणामध्ये वैराग्य उत्पन्न नाही झालं. तुकोबाराय म्हटलं की वैराग्य, तुकोबाराय म्हटलं की अजून एक शब्द बोलतो, कडकडीत वैराग्य. छत्रपती शिवाजी महाराजांकडनं नजराणा आला तरी सुद्धा त्याचा त्याग करणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. म्हणून वैराग्य हे तत्व जगद्गुरु तुकोबारायांच्या आश्रयाला आलं. संप्रदायाचं तिसरं तत्व जर कोणतं असेल तर ते म्हणजे शांती हे तत्व आहे. हे सगळे अण्णांचे शब्द आहेत. कदाचित आपल्यातल्या बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, कारण आमच्या तरुण पिढीला अण्णा फक्त युट्यूबच्या माध्यमातूनच पाहायला मिळाले. पण तुमच्यासारखे तुम्ही भाग्यवान मंडळी आहात की मागील पिढीतली हे जे काही आपल्या वारकरी संप्रदायाचे रत्न होते यांना तुम्हाला ऐकायला मिळालं. खरोखरच तुम्ही म्हणून भाग्यवान आहात. तिसरं तत्व शांती हे तत्व आहे आणि हे शांती तत्व शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराजांच्या आश्रयाला आलं. एकनाथ महाराजांच्या आश्रयाला हे शांती तत्व आलं. आपल्या संपूर्ण अवतारा कार्यामध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी शांतीचा प्रचार केला. शांती या तत्वाचा प्रचार प्रसार करून आपलं संपूर्ण अवतार कार्य केलं. त्यानंतर प्रेम हे जे तत्व आहे, भक्ती हे जे तत्व आहे, ते भक्ती तत्व प्रेम भांडारी नामदेवराय महाराजांच्या आश्रयाला आलं. नामदेवराय महाराजांनी संपूर्ण आपल्या आयुष्यामध्ये त्यांचं तुम्ही वाङ्मय वाचा, त्यांचं तुम्ही चरित्र पहा, या सगळ्या चरित्रामध्ये आणि वाङ्मयामध्ये प्रेमतत्वाची ओतप्रोत ओतप्रोत प्रकारामध्ये सगळी मांडणी नामदेवरायांनी केली आहे. नामदेवरायांचा एक एक शब्द, नामदेवरायांच्या शब्दांमधून अभंगांमधून प्रकट होणारा एक एक भाव म्हणजे प्रेमरसाची एक वेगळीच अनुभूती आहे महाराज. प्रेम हे तत्व नामदेवरायांच्या आश्रयाला आलं आणि ज्ञान नावाचं तत्व जे आहे ते ज्ञान नावाचं तत्व भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आश्रयाला आलं. ज्ञानेश्वरीचं पारायण आपण सगळेजण करणारी मंडळी आहोत. आपण सर्वजण ज्ञानेश्वरीची उपासना करणारी मंडळी आहोत. आपल्याला माहिती आहे की ज्ञान प्रधानता शांतिब्रह्म जगत माऊली श्री ज्ञानेश्वर महाराजांचे एक एक शब्द म्हणजे ते शब्द नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका म्हटलंय, माऊलींनीच म्हटलंय संतांच्या शब्दाला. म्हणून ज्ञानोबारायांच्या आश्रयाला ज्ञान हे तत्व आलं आणि हे पाच तत्व पाच संतांच्या आश्रयाला गेल्यामुळं ही वारकरी संप्रदायाची इमारत उभी राहिली.